थोडस मला खायला.
दिलंय मम्मी तुला.
एक घास दे फक्त.
हा, आता विषय काय झाला, मी बोलली गोड खाण्यात आलंय, पण साई वाटतं बाहेर गेलेला आहे. इतका हट्ट चालू होता ना, आता बाहेर गेलाय. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha's & Mummy's recipe. तर आज खूप छान मी एक मस्त गोड पदार्थ घेऊन आले, तो म्हणजे केक. तो रव्याचा केक बनवणार आहे मी त्या कमी साहित्यात आणि खूप छान अशी रेसिपी आहे ही. आणि मुलांना खूप केक आवडतो आणि साईचा हट्ट होता, मम्मी मला आता खूप भूक लागलेली आहे, 4 वाजलेले, तर प्लीज मला काहीतरी खायला कर. म्हटलं चला आपण केक बनवू. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते दाखवते तुम्हाला, चला. तर इकडे हे माझं छानसं असं हार्टचं केकचं आमच्याकडे भांडं आहे. हे बघा सुंदर असं. आपल्या सगळ्यात प्रथम हा रवा लागणार आहे. हा एक वाटी घेतलेला आहे मी. हे बघा पूर्ण एक वाटी आहे. आणि ही साखर आहे, थोडं पूर्ण एक वाटीला थोडी कमी आहे ही साखर. आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर तुम्ही गव्हाचं आणि मैद्याचं घेऊ शकता, मी गव्हाचं घेतलेलं आहे. कधी पण मुलांना हे हेल्दीच दिलं पाहिजे. आणि हे बघा एक वाटी दूध घेतलेलं आहे, हे दूध आहे. 2 वेलची घेतलेले आहे. आणि हे तेल आहे, हे बघा हे छोटं कप आहे, हे एवढं तेल घेतलेलं आहे मी. हा आपला बेकिंग पावडर आहे, ही बघा ही बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. आणि लागणारं साहित्य आपला हे मिक्सर तर लागणार आहे. हा बटर पेपर मी आणून ठेवलेला आहे आणि आपला स्पून आहे, त्याने आपल्याला हे करायचंय, मिक्स करायचंय. तर आता मी तयारी सांगितली तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे, आता मी करायला घेते. तर हे बघा हा एक वाटी रवा आहे, तो आता मी दळून घेणार आहे. हे बघा हे मिक्सरचं भांड आहे, आता मी हा रवा टाकते यात. हे बघा, आणि यात जी आपण साखर घेतलेली आहे पूर्ण वाटीला अर्धी कमी, हे बघा ही पण यात मी टाकून घेते. हे बघा खूप छान आहे, टेस्टी होतो हा रवा आणि खायलाही खूप छान असा तोंडात टाकताच विरघळेल असा होणार आहे. आणि ह्या 2 वेलची आहे त्या मी यात टाकते आणि आता दळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा तुम्ही जे मी रवा आणि आपलं साखर आहे ती दळून घेतलेली आणि वेलची 2 टाकलं होतं तुम्ही बघितल्या. हे बघा छान बारीक दळला गेलेला आहे. हे बघा वेलचीचा असा सुंदर सुगंध येतोय. हे बघा, तर आता मी हे एक मी याच्यात काढून घेते. हे बघा. फक्त केक खूप चुकत नाही, चुकतो केव्हा जेव्हा आपलं माप काही चुकतं ना, म्हणून मी एकदम परफेक्ट असं माप घेतलेलं आहे. तुम्हाला दाखवलं पण आहे मी ते.
500 रुपये बदला, 800.
आता आपल्याला यात आता हे का जे आहे ते दळून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ
एवढं लोकांनी
हे मी टाकून घेते. असं काही नाही, तुम्ही गव्हाचं टाकू शकतात, तुम्ही मैदाही टाकू शकतात, पण कधीही मुलांना हेल्दीच तुम्ही खाऊ घाला, म्हणजे गव्हाचं पीठ कधीही चांगलंच.
नाही खाऊ
तर आता हे मी गव्हाचं पीठ टाकते.
सगळ्या सगळ्या जागा देते, तू नाही द्यायला करते.
आता छान व्यवस्थित मिक्स करून घेते.
अरे ऐक गणा, एखादा
तर आता मी गव्हाचं पीठ टाकले, तुम्ही बघितलं. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
किती बोलायचं काय? बाय माणसासारखं चावत राहतं नुसतं. तुला माझ्या
खूप इझी हा, म्हणजे कोणालाही. तर हे बघा, ही बेकिंग पावडर आहे आपली, मी 1 चमच घेते
8:30 वाजले ना, रात्री 8:30 9:30 वाजून गेले शिल्लक आहे माझ्याकडं 10,000 वाजून. बघ असेल तर घे, नाही तर मग मी येईल तेव्हा तुझ्याशी बोलून घेईन.
आणि
मी रात्री 12 वाजता
बेकिंग सोडा आहे तो पण 1 चमच घेतलाय.
विजा विजा बदलाच्या
हा छोटा आहे ना म्हणून मी घेताना असे 2 चमच घेतलेले आहे.
नाही देत काय तू? नाही देत साडेआठशे?
तर आता हे पण व्यवस्थित हलवून घेते, मिक्स करून घेते, जसं एकजीव झालं पाहिजे नाही का.
850 देत नाही. काय कॉन्टॅक्ट करू? मला सगळं कॉन्टॅक्ट माहीत राहतं. मी तोंडावरून सगळं फोन करतो. काय चालू?
माझ्याकडे ओन आहे, पण त्यात आपल्याला आता करायचं नाही, कारण की सगळ्यांचं ओन असतात असं नाहीये. तर मग म्हटलं चला आपण छान इडलीचं भांडं आहे त्यातच लावू आज छान केक आपण.
750 आणि 800 रुपये वापस.
आणि तुम्ही बघितलंच हा सुंदर असा शेपचा आहे माझ्याकडे केकचं भांडं.
पोहे घालवले त्याचे 700 रुपये वापस.
हे बघा, खूप छान हा खूप म्हणजे चांगला 2-1 वर्ष झालाय आहे आणि छान आम्ही ठेवलाय त्याला जपून.
मला दे
आता छान आपलं जे सोडा, बेकिंग सोडा आणि आपलं बेकिंग पावडर टाकली ती छान मिक्स झालेली आहे.
मोबाईलच्या मोकळं घेईन मी, मोबाईलच्या मोकळं घेईन ना.
तर छान आता मिक्स झालेलं आहे. ते जे तेल आहे हे बघा, हा मी एक कप घेतलेला आहे, तो तेल टाकायचं पूर्ण.
दादा, आपण करूच बोलू आपले नंतर व्यवहार.
हे बघा, हे तेल टाकून घ्यायचंय. आता व्यवस्थित परत मिक्स करून घेते.
हा, नाही, व्यवहार आहे ना आपला इथे.
मी तेल टाकलं होतं, आता हे जे दूध आहे तेही मी टाकून घेते, व्यवस्थित फेटाळून घेते. हे बघा,
सगळं आणि तुझ्या आते
तुम्ही दूध कोणतंही घेऊ शकता, म्हणजे गाईचं, म्हशीचं. तर छान मिक्स करून घेते. हे बघा किती सुंदर दिसतंय. तुम्ही बघा टेक्स्चर किती छान आलंय, बघा एकदम छान वाटतंय.
शूट करायला मी एकटीच आहे म्हणून थोडंसं तुम्हाला दिसत नसेल मला, तसंही कमेंटमध्ये सांगा, कारण पण मी प्रॉपर लावलं आहे स्टँड. हे बघा, सुंदर असं टेक्स्चर झालंय आपलं. हे बघा, हे बघा, छान झालं एकदम. आता छान मिक्स झालंय. आपण जे आपलं केकचं भांडं आहे त्यात आता बटर पेपर लावून थोडंसं तूप किंवा तेल लावून आता हे रेडी आहे. आता इकडे आपलं मी बटर पेपर पण आहे माझ्याकडे. हे बघा, तुमच्याकडे जर नसेल बटर पेपर हा नसेल तर तुम्ही खाली तेल ब्रशने लावून तरीही चालेल. असं काही बंधन नाही आहे का तुम्हाला बटर पेपर नाही आहे मग मी काय करू, कारण की सगळ्यांकडेच असतो असं काही नाही. पण मी हा होता माझ्याकडे तर म्हटलं चला यूज करू. आता तो लावून घेते मी व्यवस्थित. तर हे बघा, आता जे आपलं बेटर तयार आहे हे मी टाकून घेते. आता यात मी बटर पेपर पण लावून घेतला, थोडंसं नॉर्मल ब्रशने तुपाचा हात लावला. तुम्हाला मम्मी दिसत नसेल, आता मम्मी डायरेक्ट मी टेस्ट देणार आहे खायला. मम्मी म्हटलं तू बस. आणि तुम्हाला वाटत असेल मी स्वीट स्वीट आयटमच करते, म्हटलं चला आपण एक स्वीटच आयटम करू, कारण मी आहे ना स्वीट थोडीशी <laughs> म्हणून म्हटलं चला स्वीट आयटम आपणच दाखवत जाऊ. आता हे बेटर मी यात टाकलेलं आहे. हे एकसारखं झालंच पाहिजे. मस्त हार्टचा शेप तयार होणार आहे आज केकचा. अजून मी कढाईवर आता ठेवली नाही, मी आता इडलीचं भांडं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इडलीच्या भांड्यातच लावणार आहे. जर तुम्हाला यावर काही काजू बदामचे काप टाकायचे असेल तुम्ही टाकू शकतात. मीही टाकते, थोडंसं कापून घेते आता मग दाखवते. तर हे बघा, काजू बदामचे जे काप आहे मी ते टाकून घेते. आता पटकन आपल्याला लावायचं आहे. असेल तर लावू शकता, नाही लावलं तरी चालेल, पण मग छान वाटतं नाही का मुलांना जेव्हा आपण देतो ते आवडीने खातात. छान असं आपला आता रेडी आहे. आता मी तुम्हाला दाखवते तो कसा कुकरमध्ये लावायचा. हां, तर हे बघा, आता मी हा केक लावायला ठेवून देते. छान असा आपला आता केक बसला. हे आमचं इडलीचं भांडं आहे, किती सुंदर दिसतोय. तर त्याच्यावर झाकण ठेवते.
हे बघा, आपल्याला हा 40 ते 45 मिनिटं ठेवायचा आहे. आता यावर मी झाकण ठेवते. तुम्ही बघितलं, मी दाखवते आता व्यवस्थित. तर हे इडलीचं भांडं आहे आमचं. त्यात मी खाली थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि इथे खाली जाळी आपली, त्यात आता हे ठेवलं. आता हे छान व्यवस्थित मस्त आपला केक रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. 40 ते 45 मिनिटं ठेवायचं आहे. भेटू मग परत.
A few moments later.
तर बघा तुम्ही, 40 मिनिटं होऊन गेलेले. मी आता याचं झाकण काढते. आहा, किती किती छान दिसतोय बघा तुम्ही, एकदम अप्रतिम दिसतोय. तर आता मी आधी चेक करते. मी चाकूच घेतलाय चेक करायला. बिलकुल चिटकत नाही. आपला केक रेडी आहे आणि खूप छान झालेला आहे. हे बघा, सुंदर असा केक झालेला आहे रव्याचा. हे बघा, म्हणजे आपण काजू बदामचे काप टाकले होते पूर्ण, तर किती छान दिसतंय बघा. आपला केक रेडी आहे. मी आता छान हे काढून घेते आणि तुम्हाला दाखवते पुढे. तर हे बघा, मी केक काढून घेते. हे बघा, किती छान आता निघालाय. हे बघा, हा हा, तुम्ही तर तुमच्या घरात तोंडाला पाणी आलं असेल. खूप अप्रतिम झाला. हे बघा, आता हा जो बटर पेपर आहे हा मी पूर्ण काढून देते. त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, किती सुंदर आलंय. थोडंसं नॉर्मल गार होऊ द्यायचं, म्हणजे इझी निघून जातो कागद आपला बटर पेपर. बघा, आपला केक रेडीच आहे, तुम्ही बघितलंच. आता मी ना छान कट करते. त्याचं टेक्स्चर पण दाखवते. हे बघा, ही स्पंजी झालेलं आहे आणि आता साईला छान खायला देते. छान भाग करून दिले. आपला होममेड छान केक रेडी आहे रव्याचा. हे बघा, याच्यावर तुम्ही चॉकलेट टाकू शकतात, कॅडबरी परत आपलं एकदम बारीक करून त्याच्यावर वरती गार्निशसाठी पण करू शकतात. आता मी याच्यावर काजू बदामचे काप टाकले म्हणून काय टाकायची गरज नाही. तर तुम्ही बघा, खूप सुंदर झालेलं आहे. आता मी साईला टेस्ट देते आणि तोच सांगेल कसं झालं आहे. मम्मी पण आहे, पण सध्या खूप गोड खाण्यात आलं आहे मम्मीचं, तर मम्मी खाणार नाही आहे. तर आता मी आणि साई मस्त आम्ही थोडंसं थोडं थोडं खाऊ आणि तुम्हाला सांगते कसं झालं.
थोडंसं मला खायला गोड नाही एक घास दे फक्त.
दिलंय मम्मी तुला. हां, आता विषय काय झाला, मी बोलली गोड खाण्यात आलंय, पण साई वाटतं बाहेर गेलेला आहे. इतका हट्ट चालू होता ना, आता बाहेर गेलाय.
खूप छान रव्याचा केक निशाने फार छान केला.
हे बघा.
छान बघा तुम्ही, आता मी केक केला तो बघितलाच तुम्ही, रव्याचा केक बनवला होता. साधी सोपी मस्त रेसिपी होती. थोडी मम्मी टेस्ट केली. साईचा हट्ट होता, आपण साई गायब झाला, तो अजून पण आलेला नाही. म्हटलं चला आपण व्हिडिओ एंड करून टाकू. खूप छान असा असं थोडा स्पंजी पण झाला आणि छान मस्त टेस्ट एक नाही का वेगळं काहीतरी. तुम्हाला वाटत असेल गोड मीच आयटम बनवते, तर असं म्हटलं चला स्वीट आयटम फक्त मीच बनवणार. तर म्हटलं चला आता ही रेसिपी आपणच करत जाऊ, जेही स्वीट आयटम आहे आणि करायलाही सोपं आहे. आणि साईला तर गोड खूप आवडतं, तुम्हाला माहितीच आहे, याच्या अगोदर पण मी सांगितलेलं आहे. तर काही नाही, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.